नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर आता डायनिंग टेबलवर सगळेच नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात आणि तिथे रम्या काव्याशी थोडी मोठ्या आवाजात बोलते म्हणून पार्थ तिच्यावर चिडलेला असतो. पार्थ तिला म्हणत असतो, इथे सगळ्यांशी रिस्पेक्टफुली वागायचं आणि काव्याशी कमी आवाजातच बोलायचं. आता हे चिडलेलं पाहून मानिनी पार्थला म्हणते, अरे पार्थ किती चिडतोयस, या आधी तरी कधी चिडायचा नाहीस. त्यावेळेला पार्थ आणखीनच रम्याला बोलत असतो. तेवढ्यातच पार्थला ठसका लागतो. आता का काव्या काही गडबडीमध्ये पार्थला पाणी देत असते आणि तो पाण्याचा ग्लास मानिनी पटकन हिसकावून घेते आणि स्वतः पार्थला देते. आता हे पाहून काव्याला खूपच राग आलेला असतो. मानिनी उठते, पार्थला पाणी देते आणि पाठीवर चोळत शांत हो असं म्हणत असते. हे पाहून काव्या पटकन तिची नाश्त्याची प्लेट घेते आणि घाईघाईने तिच्या रूममध्ये निघून जाते. आता हे पाहून नंदिनी काव्या अगं काव्या अशी हाक मारत असते, पण काव्या काही थांबत नाही, ती तिच्या रूममध्ये निघून जाते. आता काव्याचं हे वागणं वसुआत्याने रम्याला काही वेगळंच वाटत असतं. एकमेकींना खुणवाखुणवी सुरू झालेली असते. आता पार्थ म्हणतो, बघ त्यांना डिस्टर्ब होऊ नये, घरामध्ये वादविवाद होऊ नये म्हणून त्या स्वतःच्या रूममध्ये निघून गेल्या आणि ह्या दोघी इथेच बसल्या. आता पार्थची अशी चिडचिड पाहून मानिनी म्हणते, अरे पार्थ एवढा कधीच चिडत नाहीस तू, किती चिडचिड करतोयस, काय झाले तुला? आता पार्थ म्हणतो, अगाई बघ ना या कशा वागतात. आता नंदिनी म्हणते, पार्थ तुम्ही नका ना चिडू, तुम्ही लक्ष देऊ नका, मी काव्याला घेऊन येतो नाश्ता करण्यासाठी. तेवढ्यातच पार्थ म्हणतो, नको नको तुम्ही नको, मी घेऊन येतो. आता इथे मानिनी म्हणते, अरे पार्थ थांब, तू जाऊ नको, काय करताय तुम्ही दोघं, तुम्ही नाश्ता केला आहे का? नाही ना, मग करा तुम्ही दोघं नाश्ता, ती करेल ना, ती काही लहान आहे का? पार्थला मात्र काव्याचीच आठवण येत असते. आता जीवाचा सीन दाखवला आहे. जीवाला त्या भास्कर काकांचा फोन आलेला असतो. आता जीवा बाहेर जाण्याच्या घाई गडबडीत असतो, आवरावरी करत असतो. आता जीवा आवरत आवरतच फोन उचलतो आणि म्हणतो, बोला भास्कर सर. आता तेवढ्यातच ते भास्कर काका म्हणतात, अरे सर काय म्हणतोस, आपण काय ऑफिसमध्ये आहोत का? काका म्हण मला तू, आपण काय ऑफिसमध्ये आहोत का? तरीही जीवा ओके सर असं म्हणतो आणि पुन्हा ते भास्कर काका म्हणतात, पुन्हा तेच का, सर म्हणू नको काका. जीवा म्हणतो, बरं ठीक आहे काका.
आता म्हण.
त्यानंतर ते भास्कर काका म्हणतात, बरं ठीक आहे, तू हे सगळं नंदिनीला सांगितलं आहेस का? आता ते भास्कर काका जीवाला म्हणतात, तू नंदिनीला सांगितलंस का तुला फंडिंग मिळालेलंच? त्यावेळेला जीवा म्हणतो, हो सांगितलं.
ना.
त्यावेळेला जीवा थोडा शांत शब्दातच सांगतो, छान होती ना रिॲक्शन. त्यावेळेला ते भास्कर काका म्हणतात, अरे काय झालं, बायकोची रिॲक्शन छान असेल ना तर इतर लोक खूप एक्सायटेड होऊन सांगतात आणि तू असं का सांगत आहे, तुझ्या उत्साहाला काय झालं? त्यावेळेला जीवा म्हणतो, अहो नाही काका, मी उत्साहातच सांगतोय की मी उत्साहातच आहे.
त्यावेळेला
ते भास्कर काका म्हणतात, काय झालं आहे, मी तुला फंडिंग देतोय हे नंदिनीला आवडलेलं नाहीये का? आता जीवा म्हणतो, नाही नाही काका, तसं काही सुद्धा नाही. त्यावेळेला ते भास्कर काका म्हणतात, it's okay जीवा, म्हणजे नंदिनीला मी मदत करतोय हे खटकणं थोडं साहजिकच आहे, कारण की पास्टमधले एक्सपिरियन्स सहसा कोणी लवकर विसरत नाही, तिचं काहीही चुकत नाही.
त्यामुळे
म्हणजे तिच्या जागी मी देखील असतो ना तर मी देखील अशीच रिॲक्शन दिली असती. आता ते भास्कर काका म्हणतात, जीवा तू एकदा विचार कर हं, बायकोला दुखावून कोणताही निर्णय घ्यायचा नाही.
आता
आता जीवा म्हणतो, अहो नाही नाही काका, तसं काही नाही, मला तर असं झालंय कधी एकदा आपण दोघं काम सुरू करतोय आणि घरच्यांना सांगतोय. आता ते भास्कर काका म्हणतात, अरे मग सांग ना, माझ्याबरोबर काम करतोयस हे घरच्यांना आजच्या आज सांगून टाक, म्हणजे नंतर सरप्राईज व्हायच्या ऐवजी शॉक व्हायला नको काय.
तू
आणि हे बघ, माझ्याबद्दल नंदिनीला जे काही वाटतंय ते घरच्यांना देखील वाटू नये याची काळजी घे.
आता
जीवा म्हणतो, अहो काका तसं काही नाहीये, मी घरच्यांना सगळं सांगणार आहे, फक्त एकदा सुरुवात होऊ दे मगच सांगणार आहे.
आणि
तुम्ही माझ्यासोबत आहात ना तर आता सगळं व्यवस्थितच होणार आहे, I trust you, असं जीवा भास्कर काकांना म्हणतो. आता भास्कर काका म्हणतात, thank you जीवा, इतकं सगळं होऊन सुद्धा तू माझ्यावर विश्वास ठेवतोयस हेच महत्त्वाचं आहे, खरंच thank you. आता ते भास्कर काका म्हणतात, अरे हो जीवा, मी तुझ्यासाठी त्या लो कॉस्टिंग हाऊससाठी एक छोटीशी जागा बघितली आहे आणि ती तुला खूप आवडेल. आता इथे जीवा म्हणतो, अहो नाही काका, तुम्हाला सांगायचंच राहिलं, माझ्याकडे एक जागा आहे, खूप छान जागा आहे, म्हणजे एक घर आहे, घरापुढे बगीचा आहे, तिथे पाणीच पाणी आहे, खूप मोठी जागा आहे, आपलं लो कॉस्टिंग हाऊस तिथेच सुरू करूया आपण. आता ते भास्कर काका म्हणतात, अरे हो छान ना, पण ही जागा आहे कुठे? त्यावेळेला जीवा म्हणतो, आता नाही, आपण भेटल्यावर बोलू ना. आता बाय म्हणून जीवा फोन ठेवतो आणि पाठीमागे बघतो तर नंदिनी आलेली असते. आता नंदिनी जीवाला म्हणते, कोणत्या जागेबद्दल बोलत होता तुम्ही? जीवा थोडासा असा गडबडलेला दाखवलेला आहे. आता इकडे काव्याचा सीन दाखवलेला आहे. आता इथे काव्याला खूपच त्रास होत असतो, ती रडत असते आणि स्वतःच्या मनाशीच बोलत असते, काकू माझ्याशी असं का वागत आहे?
मी
पार्थांच्या जवळ जात नाही पण त्यांना त्रास होत आहे म्हणून मी पाणी सुद्धा द्यायचं नाही का? मी खरी असून सुद्धा शिक्षा भोगत आहे आणि मी स्वतःला खरी सिद्ध करण्यासाठी जीवाचं नाव सुद्धा घेऊ शकत नाही. आता काव्या खूपच रडत असते. ती म्हणते, मी नंदिनीताईशी सगळं काही शेअर करते, पण ही अशी गोष्ट आहे की जी मी नंदिनीताईला नाही सांगू शकत. आता काव्याला खूपच वाईट वाटत असतं आणि म्हणत असते, कोणत्या चक्रव्यूहात अडकले मी, मी काहीच करू शकत नाही, जीव घुसमटलाय माझा अगदी, कोणाशी बोलू मी या सगळ्याबद्दल, अशी म्हणते आणि पटकन उठते आणि कुणाला तरी फोन लावते आणि म्हणते, तू पटकन घरी ये, प्रश्न विचारू नको, पटकन घरी ये, असं म्हणते आणि फोन ठेवते. मग हा फोन कुणाला केला आहे ते सांगितलेलं नाही. आता इथे नंदिनी जीवाला म्हणत असते, अहो जीवा, आता कोणत्या जागेबद्दल बोलत होता तुम्ही, बोला ना.
आता
आता जीवा थोडासा सिरियस असतो पण तिचं बोलणं हसण्यावरही घालवतो आणि म्हणतो, तू काय आमचं बोलणं चोरून ऐकत होतीस का? आता नंदिनी म्हणते, अहो काय बोलताय, तुमचं बोलणं सहज कानावर पडलं म्हणून विचारते मी. त्यावेळेला जीवा म्हणतो, मी देखील सहजच बोललो. आता जीवा म्हणतो, भास्कर काकांचा फोन होता, त्यांना मला एक जागा दाखवायची होती, पण मीच त्यांना एक जागा दाखवणार आहे असं सांगितलं. अगं पण तुझ्या उद्याच्या कार्यक्रमाचं काय झालं ग? आता जीवा नंदिनीला म्हणतो, अगं आनंद निवासचं रेंट ॲग्रीमेंट कधी संपणार आहे? त्यावेळेला नंदिनी म्हणते उद्या. आता जीवा म्हणतो, अगं पण रिन्यू कधी करून घेणार आहे? आता नंदिनी म्हणते, अहो त्या ओनर काकांचा कॉन्टॅक्टच लागत नाहीये, त्यांच्याशी संपर्कच होत नाही, तरीही मी त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत आहे, मी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करते, पण उद्याचा दिवस आनंद निवासच्या ॲनिव्हर्सरीतच सगळा जाणार आहे. आता जीवा म्हणतो, अरे हा उद्या तर आनंद निवासची टेन्थ ॲनिव्हर्सरी आहे ना. अगं हो नंदिनी, मला तुला एक सांगायचं होतं, उद्या मला आनंद निवासला नाही यायला जमणार. आता इथे नंदिनी थोडीशी चिडते आणि म्हणते, काय काय बोलताय जीवा तुम्ही, तुम्ही काय येणार नाही, तुम्ही तर किती एक्सायटेड होता आणि आता म्हणताय नाही येणार. आता जीवा म्हणतो, I know, मला माहीत आहे, पण तुला माहीत आहे ना कामाचा किती लोड आहे, त्यामुळे नाही येऊ शकणार मी. आता नंदिनी म्हणते, असं काय करताय तुम्ही, काढा ना थोडा वेळ, तुम्ही नाही आला तर सगळ्यांचाच मूड जाईल. आता जीवा म्हणतो, हो ग मला माहीत आहे, पण अगं मी काहीच करू शकत नाही, खूप काम आहे. आता इथे नंदिनी थोडीशी चिडते आणि जीवाला म्हणते, बरं ठीक आहे, असंही तुम्हाला कुठे वेळ राहिलाय आता, आणि ती जागा तुमची कुठे राहिले, माझं मी बघून घेईन. आता जीवा म्हणतो, अगं नंदिनी ऐक ना, अगं काही काम लागलं तर मला नक्की सांग. त्यावेळेला नंदिनी म्हणते, जीवा काम काय मिळालं, तुम्ही तर खूप बदलला. असं चिडून नंदिनी तेथून आनंद निवासला निघते. आता इथे जीवा ती गेल्यानंतर हसायला लागतो. आता जीवा म्हणतो, अगं उद्याचा दिवस तुझ्यापेक्षा माझ्यासाठी जास्त एक्सायटेड आहे. आता नंदिनी निघून गेल्यानंतर जीवा हसायला लागतो आणि म्हणतो, उद्याचा दिवस तुझ्यापेक्षा माझ्यासाठी खूप खास आहे, कारण तेथील लोकांशी एक वेगळी अटॅचमेंट तयार झाली आहे, त्यामुळे मी येणार नाही असं होणारच नाही. आणि उद्या तुला मी एक छोटंसं सरप्राईज देणार आहे आणि ते सरप्राईज तू छान प्रसन्न चेहऱ्याने स्वीकार करायला तयार राहा. आता जीवा नेमकं कोणतं सरप्राईज देणार आहे ते उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत. आता इथे वसू आत्या आणि रम्याचा सीन दाखवला आहे. आता इथे रम्या वसू आत्यांना म्हणत असते, अगं आई हो तू बरोबर बोलतेस, मामी तर खूपच बदलले, म्हणजे मामीने आपल्याला कालच माफ केले पण आज आपल्याला ती काहीही बोलली नाही. आता इथे वसू आत्या म्हणत असतात, अगं हो रम्या, मानिनी खूप बदलली आहे, बघितलंस ना दोन दिवसापूर्वी मी ज्यावेळेला जीवाला बोलत होते त्यावेळेला नंदिनी मला बोलली होती आणि मी देखील नंदिनीला किती बोलले होते. त्यावेळेला मानिनी म्हणाली होती माझ्या सुनांना मोठ्या आवाजात बोलायचं नाही, आणि आता आता तिने काव्याची साधी बाजूसुद्धा घेतली नाही. आणि हेच हेच मला खटकतंय आई, आई नेमकं कुठेतरी पाणी मुरतंय, मामी आणि काव्यामध्ये ना कसली तरी ठिणगी नक्की पडली. आता वसुआत्या म्हणतात, अगं ठिणगी नाही, अख्खं रान पेटलंय रान, तू आता बघितलं नाहीस का, काव्या पार्थला ज्यावेळेला पाणी देत होते त्यावेळेला काव्याच्या हातातून मानिनीने ग्लास हिसकावून घेतला. रम्या या दोघींमध्ये कोणती तरी आग पेटल्याशिवाय मानिनी काव्याशी अशी नाही वागणार. आता रम्या म्हणते, आई मामी काव्याशी असं का वागते तेच आपण शोधून काढूया. आता वसुआत्या म्हणतात, हो हो हीच गोष्ट आपण शोधून काढूया. आता वसुआत्या म्हणतात, काय माहीत या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी अशी कोणती तरी गोष्ट असेल की ज्याने आपल्यासाठी सगळे दरवाजे उघडे होतील. आता काव्याने फोन करून आली आता काव्याने फोन करून अनिशाला बोलवून घेतलेलं असतं. काव्या अनिशाला म्हणत असते, माझ्यासाठी सगळे दरवाजे बंद झालेत ग, आता मानिनी काकूंना माझं काही ऐकूनच घ्यायचं नाहीये ग. त्यावेळेला अनिशा म्हणते, हो खूपच डेंजर आहे हे सगळं. आता अनिशा स्वतःला मूर्ख म्हणून घेत असते. ती म्हणत असते, मी तर एवढी मूर्ख आहे ना, त्या दिवशी कॅफेला गपचिप निघून आले असते तर हे सगळं एवढं झालंच नसतं. तसं नाही ग अनिशा, जे घडायचं असतं ते घडतंच. जसं की माझं आणि पार्थचं लग्न झालं आहे. आता हे ऐकून अनिशा म्हणते, लवकरच तुमचा डिवोर्स देखील होणार आहे. आणि ती म्हणते, अगं काव्या, डिवोर्सबद्दल तू मानिनी काकूंना कधी सांगणार आहेस? डिवोर्स झाल्यावर सांगणार आहेस? तू जीवाबद्दल कधी सांगणार आहेस?
का?
आता काव्या अनिशावर खूपच चिडते आणि म्हणते, अगं मी जीवाबद्दल सांगून मी माझ्या ताईचा संसार स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त करू का? आता इथे अनिशा काव्याजवळ बसते आणि म्हणते, एक मिनिट, म्हणजे तू जीवाचं नाव घेणार नाहीस तुझ्या ताईचा संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून? बरं ठीक आहे, मग तुझा अफेअर नाहीये हे मानिनी काकूंच्या समोर कसं सिद्ध करणार आहेस? आता काव्या म्हणते, माहीत नाही. त्यावेळेला अनिशा म्हणते, माहीत नाही म्हणजे? तू माझं ऐक, तू त्या जीवाचं नाव घे. आता अनिशा म्हणते, हे बघ, तू त्या जीवाचा विचार करू नको, तू त्याचं नाव मानिनी काकूंना सांग, खड्ड्यात गेला तो, त्याचा अजिबात विचार करू नको. आणि हो, हे सगळं मानिनी काकूंना सांग आणि त्यांना सांग की हे कुणालाही सांगू नका. आता काव्या म्हणते, इतकी स्वार्थी आहे का मी? हे इतकं सहज सोपं असतं तर मी कधीच केलं असतं. आता काव्या म्हणते, अगं अनिशा, जीवा आता माझ्या बहिणीचा नवरा आहे आणि मी त्याचं नाव घेऊन मी माझ्या बहिणीचा संसार माझ्या हाताने कसा उद्ध्वस्त करू आणि कशासाठी मी हे सगळं करू? आणि जीवाला देखील एक गोष्ट कळत नाहीये, तो देखील नंदिनी ताईमध्ये गुंतत चाललाय. आता हे ऐकून अनिशा म्हणते, आणि हे सांगताना तुला थोडं देखील जलस होत नाही? त्यावेळेला काव्या म्हणते, नाही, खरंच सांगते तुला, मला अजिबात जलस वगैरे काहीही होत नाही. अनिशा त्या दिवशी कॅफेमध्ये आम्ही दोघं भेटलो, बोललो, भांडलो देखील आणि त्याच्या बोलण्यातून बऱ्याच गोष्टी मला क्लिअर झाल्या आहेत. सध्या तो एका कामाच्या शोधात आहे आणि नंदिनी ताईने त्याला यासाठी मोटिवेट केलं आहे.
विचार
विचार कर अनिशा, जो मुलगा माझ्यासोबत होता तो कधीही आयुष्याला सिरियसच घेत नव्हता, पण तोच मुलगा आता सिरियस झाला आहे, काम शोधत आहे आणि ते देखील माझ्या नंदिनी ताईमुळे, म्हणजेच नंदिनी ताई म्हणजेच नंदिनी ताईसाठी सगळं करत आहे. अशा मुलाचं नाव घरी सांगून पुन्हा सगळं शून्यात निघून जाईल. आता इकडे भास्कर काका आणि जीवाचा ऑफिसमधील सीन दाखवला आहे.
आहे.
भास्कर काका कोणती तरी फाईल बघत असतात आणि जीवाला म्हणत असतात, अरे जीवा तू कोणत्या जागेबद्दल बोलत होतास? आता भास्कर काका कोणती तरी फाईल बघत असतात आणि जीवाला म्हणतात, अरे जीवा तू कोणत्या जागेबद्दल बोलत होतास की जी जागा खूप सुंदर आहे, तिथे बगीचा आहे, मोकळी जागा आहे. आता जीवा म्हणतो, अहो ती जागा कोल्हापूरला आहे, शाहूवाडीमध्ये आमची एक प्रॉपर्टी आहे. आता इथे भास्कर काका म्हणतात, शाहूवाडी म्हणजे ती विक्रमची जागा आहे ज्यावर केस सुरू आहे. आता जीवा म्हणतो, नाही नाही ती केस आम्ही जिंकलेलो आहे. आता जीवा म्हणत असतो, ती जागा आपल्या कामासाठी एकदम परफेक्ट आहे आणि ती जागा बाबांनी माझ्या नावावर केली आहे. आता इथे भास्कर काका म्हणतात, अरे जीवा मी तुझ्या संकल्पनेवर खूपच खुश होतो, पण तू तर काही वेगळंच करायला लागला.
अरे
अरे तुझे काम तर इथे मुंबईमध्ये सुरू करण्याची गरज आहे, तू कुठे निघालास तिकडे कोल्हापूरला? अरे इथल्या मिडल क्लास लोकांना आपण घर देऊ शकलो तरच जिंकलो, त्यामुळे तुझी जागा नको आहे आणि माझ्याकडे आहे ना एक जागा इथे मुंबईमध्ये प्राईम लोकेशनला आहे माझ्याकडे एक जागा. त्यावेळेला जीवा म्हणतो, काय सांगता मुंबईमध्ये? त्यावेळेला भास्कर काका म्हणतात, हो इथे जुहू चौपाटीलाच आहे, हे बघ म्हणून ते कागद दाखवत असतात. आता जीवा नकाशा पाहून म्हणतो, खूपच मोकळी जागा आहे. त्यावेळेला भास्कर काका म्हणतात, मोकळी नाही, इथे छोटीशी प्रॉपर्टी उभी आहे, ती आपल्याला जागा मोकळी करून घ्यावी लागेल. त्या लोकांनी ती जागा जर मोकळी केली तर त्या जागेवर तुझा प्रोजेक्ट आपण सुरू करूया. आता इथे भास्कर काका म्हणतात, प्रोजेक्टचं नाव असेल जन्मजय लो कॉस्टिंग हाऊस. त्यावेळेला जीवा म्हणतो, नाही काका, हे प्रोजेक्ट माझ्या नावाने नाही, तर मला हे प्रोजेक्ट माझ्या बायकोच्या नावाने सुरू करायचं आहे, कारण मी माझ्या पायावर उभं राहावं म्हणून खूप प्रयत्न केलेत तिने, त्यामुळे माझं हे पहिलं स्वप्न तिच्याच नावावर असेल.
त्यामुळे
आता इकडे काव्या अनिशाला म्हणत असते, नाव फक्त दोन अक्षराचं आहे जीवा, पण या दोन अक्षरांमुळे घराचे चार तुकडे होतील. आता इथे काव्या म्हणत असते, मला मान्य आहे, मी या घराची थोरली सून वगैरे काहीही मानत नाही, पण या घरातील सगळ्या लोकांच्या सुखाची जबाबदारी माझी देखील आहे. आता इथे अनिशा थोडी हायपर होऊन काव्याला म्हणते, वा खूपच ग्रेट आहेस, देऊ का तुला ट्रॉफी देऊ ग्रेट सुनेची म्हणून? अगं काव्या, तुला उठता बसता त्रास होत आहे आणि तुला जगाचाच विचार करायचा आहे का? आता बोल काव्या, तुला आणि पार्थ जिजूला एकमेकांपासून दूर केला आहे याचा त्रास होत नाही का ग?
काहीच
काहीच वाटत नाही तुला याचं? त्यावर काव्या म्हणते, नाही वाटत. त्यावेळेला अनिशा म्हणते, खरंच नाही वाटत? आता इथे काव्या अनिशावर थोडी चिडते आणि म्हणते, मला काही का वाटायला पाहिजे, मी काही प्रेमात पडले का पार्थ देशमुखांच्या? मी कशाला मिस करू त्यांना, मी काही मिस वगैरे करत नाही त्यांना. आता अनिशा म्हणते, ही गोष्ट मी लक्षात ठेवत आहे आणि तू देखील लक्षात ठेव. आता इथे भास्कर काका हसून जीवाला म्हणत असतात, अरे वा पहिलं स्वप्न बायकोच्या जीवावर. आता इथे भास्कर काका हसून म्हणत असतात, पहिलं स्वप्न बायकोच्या नावावर आणि आता तेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी उद्याच श्री गणेशा करूया, उद्याच आपण ती जागा पाहायला जाऊया. आता इथे जीवा म्हणतो, काका थोडं ऐका ना, उद्या मला नाही जमणार, कारण उद्या नंदिनीच्या आनंद निवासची टेन्थ ॲनिव्हर्सरी आहे, मला तिकडे जायचं होतं. उद्या मी तिच्यासोबत असणं खूपच महत्त्वाचं आहे. मी उद्याचा सगळा दिवस तिच्यासाठी डेडिकेट केला आहे. आता जीवा म्हणतो परवा गेलं तर चालेल का? त्यावेळेला भास्कर काका म्हणतात अरे परवा तर विकेंड आहे ना, विकेंडला मी काम करत नाही. आता इथे जीवा म्हणतो हो ते देखील बरोबर आहे, मग आपण आत्ता जाऊया का? त्यावेळेला ते भास्कर काका म्हणतात अरे तुझं प्रेझेंटेशन अजून तयार नाही, मी तुझा काका आहे पण त्या पार्टीचा नाही ना. आता जीवा म्हणतो मग काय करायचं काका? त्यावेळेला भास्कर काका म्हणतात अरे तू जाग्याचा नकाशा बघितला आहेस, फोटो बघितला आहेस, प्रिंट बघितली आहेस, मग तुला काही शंका आहे का त्या जागेविषयी? आता जीवा म्हणतो काका नेमकी ती जागा कुठे आहे? त्यावेळेला भास्कर काका जुहू चौपाटीवर आहे असा सर्व काही पत्ता सांगतात आणि नेमका पत्ता कोणत्या ठिकाणचा आहे ते मात्र सांगत नाहीत. आता जीवा म्हणतो बरं काका तुम्ही बघितले ना मग ठीक आहे. त्यावेळेला भास्कर काका म्हणतात हो रे मी सगळं काही करीन पण तुझ्या सहीशिवाय काहीसुद्धा होणार नाही. आता भास्कर काका एक फाईल घेतात आणि जीवाकडे देतात आणि म्हणतात या फाईलमधील सगळी कागदपत्र व्यवस्थित वाच आणि यावर सही कर. आता जीवा म्हणतो काका हे कागद कसले आहेत? त्यावेळेला भास्कर काका म्हणतात अरे आपल्या क्लायंट्सने आपल्या प्रोजेक्टसाठी ही जागा विकत घेतली आहे आणि तुला जर ही जागा पसंत असेल तर त्याच्या अप्रूव्हचे हे कागदपत्र आहेत, नीट वाचून घे कागद ते आणि मगच सही कर. आता इकडे आनंद निवासचं सीन दाखवला आहे. आता इकडे आनंद निवासमध्ये तयारी सुरू झालेली असते. आता इकडे नंदिनी म्हणत असते अरे वा विनायक काका खूपच छान तयारी सुरू झाली आहे. आता नंदिनी म्हणते विनायक काका सगळी तयारी झाल्यानंतर आपला बोर्ड एकदा फिक्स आहे का ते पाहून घ्या. आता ते विनायक म्हणतात अहो हो नंदिनीताई मला कळते तुमची काळजी, म्हणजे गणपतीच्या वेळेला आनंद हा बोर्ड पडला होता म्हणून तुम्ही घाबरताय ना. आता नंदिनी गणपतीच्या वेळेचा सीन आठवून थोडीशी नाराज होते. त्यावेळेला ते विनायक काका म्हणतात अहो नंदिनीताई निराश होऊ नका, जीवादादा आहेत आपल्यासोबत. आता ते विनायक दादा देखील जीवाची खूपच स्तुती करत असतात. नंदिनी पुन्हा जीवाला फोन करायला लागते. आता नंदिनी जीवाला फोन करत असते. तेवढ्यातच इकडे भास्कर काका जीवाला म्हणतात तू कागदपत्र वाचलेस का सगळे? त्यावेळेला जीवा म्हणतो हो कागदपत्रे सगळे वाचले आहेत, व्यवस्थित आहेत. मग आता आता भास्कर काका जीवाला पेन देतात आणि म्हणतात कर सही या कागदांवर आणि तुझ्या स्वप्नांना गोहेड कर. आता जीवा पेन घेतो आणि सही करणारच इतक्यात फोन वाजतो. आता फोन नंदिनीचा असतो. भास्कर काका म्हणतात कोणाचा फोन आहे? त्यावेळेला जीवा म्हणतो अहो काका नंदिनीचाच फोन आहे. त्यावेळेला ते भास्कर काका म्हणतात फोन उचलण्या अगोदर सही कर. आणि खरंच जीवा नंदिनीचा फोन अगोदर उचलत नाही तर सही अगोदर करतो. आता इथे फोन जीवा उचलत नाही म्हटल्यानंतर नंदिनी खूपच चिडलेली असते. अच्छा म्हणजे यांना माझा फोन उचलायला देखील वेळ नाही, यांना माझी कदर नाही ना, मला देखील यांची पर्वा नाही, म्हणजे यांचं नाव ऐकून मी यांना फोन करायला गेले हेच माझं चुकलं. आणि आता आनंद निवास मी एकटीच बघेन. आणि आजचा भाग इथेच संपवला आहे. आता पुढील भागामध्ये काव्याने फ्रूट सॅलेड बनवलेलं असतं आणि मानिनीच्या हातामध्ये ते असतं. त्यावेळेला पार्थ म्हणत असतो हे फ्रूट सॅलेड काव्याने बनवलं आहे का, मग तर मी खाणारच, असं म्हणून पार्थ ते फ्रूट सॅलेड घेतच असतो. तेवढ्यातच मानिनी मुद्दामून ते फ्रूट सॅलेड खाली पाडते. आता तो बाऊल खाली पडल्यानंतर मानिनी रागाने काव्याकडे पाहते. आता इथे काव्या अनिशाला म्हणत असते, आज आज पार्थनच्या डोळ्यात पाणी आलं, मला वाईट वाटणार नाही का? त्यावेळेला अनिशा म्हणते, कोणत्या अधिकाराने? त्यावेळेला काव्या म्हणते, अगं कोणत्या हक्काने काय, मी त्यांची बायको असं म्हणणारच. इतक्यात ती शांत होते. आता काव्या पार्थनची बायको आहे मी हे मान्य करते का तेच पाहणार आहोत.